नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आजकाल मुलांना फास्टफूड खूप आवडतं. तेच फास्टफूड आपण आरोग्याच्या दृष्टीनं पौष्टिक होईल या पद्धतीने आपण बनवणार आहोत. आज आपण करणार आहोत homemade burger. बाहेरच्या बर्गरमध्ये ज्या टिक्कीज असतात त्या फ्रोझन असतात, आपण फ्रेश घरी करून त्या वापरणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल तीन उकडलेले बटाटे. बटाटे शक्यतो फ्रीजमध्ये उकडून थंड करून मग किसावेत, त्याच्यामुळे टिक्की तेलकट होणार नाही. तीन बटाटे किसून घ्या. गाजर दोन किसून घ्या. इथे आपल्याला भाज्यांचा भरपूर वापर करायचा आहे. सिमला मिरची एक, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. मिरच्या तीन. इथे तुम्ही कॉर्न, पनीर, जे व्हेज नॉनव्हेज खातात ते चिकनसुद्धा वापरू शकतात. मिक्स हर्ब्स वापरायचे आहेत. मिक्स हर्ब्स नसतील तर चिली फ्लेक्स सुद्धा घालू शकता आणि चाट मसालासुद्धा वापरू शकता. तीळ एक टीस्पून टाका, मीठ चवीनुसार टाका. ब्रेड क्रम्स एक वाटी घालायचे आहेत. ब्रेड मिक्सरला फिरवायचा आहे आणि तो त्याचे ब्रेड क्रम्स तयार करायचे आहे. आता हे सगळं मिश्रण मिश्रण एकत्र करून घ्या, व्यवस्थित एकजीव करून घ्या. त्याचा सॉफ्ट असा गोळा तयार होईल. आता त्याचे टिक्कीज तुम्ही तयार करून घ्या. ब्रेडच्या साईजनुसार तुम्ही टिक्कीज करून घ्या. आता आपल्या ह्या टिक्कीज तयार झालेल्या आहेत. थोडे ब्रेड क्रम्स वर खाली व्यवस्थित घोळून घ्या, त्याच्यामुळे ती टिक्की आपली कुरकुरीत होईल. ही टिक्की तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. आता आपण टिक्की शॅलो फ्राय करून घेऊ. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या टिक्कीज घालू. सर्व भाज्या आणि हे बटाटे उकडलेले असतात, त्याच्यामुळे जास्त आपल्याला भाजायची काही गरज नसते. फक्त वरचं कवर कुरकुरीत व्हायला पाहिजे. आता आपल्या ह्या टिक्कीज तयार झालेल्या त्या प्लेटमध्ये काढून घेऊ, टिश्यू पेपरमध्ये काढून घेऊ. आता आपल्या ह्या टिक्की छान कुरकुरीत झालेल्या आहेत. मेयोनीज तीन चमचे आणि टोमॅटो सॉस दोन चमचे घ्या.
मिरी पावडर एक टीस्पून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता बनमधून कट करून घ्या. तव्यावर बटर लावा आणि तो बन शेकून घ्या. बन वरच्या बाजूला थोडासा शेकून त्याच्यावर तीळ पसरवा. आता बनच्या दोन्ही बाजूला आपण तयार केलेला मेयोनीज लावा. त्याच्यावर कांद्याचे तुकडे, टोमॅटो, गाजर, लेट्यूसची पानं असतील ती लेट्यूसची पानं तुम्ही काहीही त्याच्यावर ठेवू शकता. मग ती टिक्की घाला, एक चीजची स्लाईस टाका आणि परत बन ठेवा. अशा पद्धतीनं आपला homemade burger तयार आहे. समजा आपल्याकडे बन नसेल तर आपण पावभाजीचा पावसुद्धा वापरू शकतो आणि मिनी बर्गरसुद्धा करू शकतो. व्यवस्थित तो पाव भाजून घ्या, मेयोनीज लावा, कांदा, टोमॅटो, टिक्की आणि चीज स्लाइस. अशा पद्धतीने आपला हा मिनी बर्गरसुद्धा तयार आहे. मुले हे बर्गर आवडीनं खातील. अशा पद्धतीने आपला हा बर्गर तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या यासारख्या रेसिपी बघण्यासाठी परत भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.